नमस्कार शेतकरी बंधूंनो, एटी नाईन मराठीत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज एकशे ऐंशी गाड्याची आवक सोलापूर बाजार समितीमध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, काल नागपूरमध्ये शेतकरी आंदोलन तीव्र झालं होतं, काहीतरी आशा वाटली होती, मात्र अचानक राज्यातील सर्वच शेतकरी नेत्यांनी ही सहा महिन्याची तारीख घेतल्यामुळं आता हे शेतकरी नेते सत्ताधारी पक्षाला मॅनेज झाले आहेत का, अशी शंका आता शेतकऱ्यांना वाटू लागली आहे. त्यामुळं आशेचा शि किरण ज्याला आपण समजत होतो तेच शेतकरी नेते जर असे वागू लागले तर शेतकऱ्यांना न्याय कसा मिळणार, असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप वन जुना कांदा हा दोन हजार ते पंचवीसशे हा बोटावर मोजणे इतपत विकलेला आहे. तर सरासरी एक नंबर जुन्या कांद्याला हा सतरा अठरा एकोणीस रुपये असा दर भेटलेला आहे. तर दोन नंबर कांद्याला हा चौदाशे ते सोळाशे असा भेटलेला आहे. तर गोलटा गुलटी शंभर ते तेराशे रुपये असा भेटलेला आहे. तर नवीन कांद्याला एक नंबरला साधारण बाराशे ते सोळाशे असा एक नंबरला भेटलेला आहे. तर दोन नंबरला आठशे ते बाराशे असा भेटलेला आहे. तर गोलटा गुलटी शंभर रुपयापासून ते जुन्या कांद्याची तेराशे रुपयेपर्यंत विकली गेलेली आहे. तर खराब कांदा हा शंभरापासून ते पाचशे रुपयेपर्यंत विकतो आहे. एकूणच कांद्याची जी वाढ आहे ती पूर्णपणे सध्या थांबलेली आहे. मात्र डिसेंबरमध्ये दर नक्की वाढतील. नमस्कार.